हॅलो नमस्कार, मी प्रियंका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करते उकडीच्या मोदकची रेसिपी. तर एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक कसे बनवायचे याचीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी आधी आपण जे मोदकाला सारण लागतं ते बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे. कढई हलकी गरम झाली की यामध्ये एक छोटा चमचा एवढं तूप घालून घ्यायचं आहे. तूप आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक छोटा चमचाभर एवढं इथे मी खसखस घालून घेतलेलं आहे आणि हे खसखस जे आहे ते आपल्याला तुपावर छान असं भाजून घ्यायचं आहे. अगदी 5-10 सेकंदच हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 कप एवढं किसलेलं ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि हे जे खोबरं आहे ते पण आपल्याला 1-2 मिनटं चांगलं असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला लो ठेवायची आहे आणि हे खोबरं म्हणजे जो खोबऱ्यातला ओलसरपणा असतो ना तो थोडासा कमी होतो. तर 1-2 मिनटंच असं आपल्याला हे खोबरं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा कप एवढा गूळ घेतलेला आहे. तर आपण 1 कप खोबरं घेतलेलं होतं, 1 कप खोबऱ्यासाठी अर्धा कप गूळ पुरेसा होतो. त्यानंतर आपल्याला हा जो गूळ आहे तो पण छान असा विरघळून घ्यायचा आहे. तर गॅसची जी फ्लेम आहे ती लोच ठेवायची आणि आता हा जो गूळ आहे तो पण आपल्याला छान असा वितळवून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे आपला जो गूळ आहे तो छान असा विरघळला गेलेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला थोडीशी वेलची पावडर घालून घ्यायची आहे. तर इथे मी पाव छोटा चमचा एवढी वेलची पूड घालून घेतलेली आहे. पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करायचं आणि आता जे हे सारण आहे ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. सारण आपलं थंड होतं आहे तोपर्यंत आपण जे मोदकाचं पीठ आहे त्याची तयारी करूया. तर इथे मी 1 कप एवढं मोदकाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे जे पीठ आहे ना ते घरच्या जे भाकरीचं पीठ असतं तेच पीठ आहे, पण लक्षात ठेवायचं पीठ घेताना जे तांदूळ असतात ना ते धुतलेलेच पाहिजे. तर हे घरी जे भाकरीसाठी पीठ असतं तेच पीठ इथे मी घेतलेलं आहे. तर 1 कप इथे मी पीठ घेतलेलं आहे.
त्यानंतर इथे गॅसवर मी एक भांडं ठेवून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर ज्या कपाने आपण पीठ घेतलेलं होतं त्याच कपाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही ज्या कोणत्याही कपाने जेवढं पीठ घ्याल तेवढंच आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर 1 कप पिठासाठी मी इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये 2 चमचे एवढं दूध घालून घेतलेलं आहे. दूध घातल्यामुळे आपले जे modak आहेत ते छान असे पांढरे शुभ्र होतात.
त्यानंतर यामध्ये 1 चमचाभर एवढं तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे आपलं जे पीठ असतं त्याला छान असं एक चिकटपणा येतो आणि आपण जेव्हा पारी वळतो तेव्हा छान असं पारी जी असते ती आपली वळली जाते. त्यानंतर यामध्ये 1 छोटा चमचा एवढी साखर घालून घ्यायची आहे. तर साखर घातल्यामुळे पिठाला छान असा एक गोडवा येतो. आणि आता याला आपल्याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे या ठिकाणी छान अशी आपले जे पाणी आहे त्याला उकळी आलेली आहे आणि आता गॅस बंद करायची. आणि जे आपण पाणी उकळवून घेतलेलं होतं ते जेव्हा गरम गरम असेल तेव्हाच या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं चिमूटभर एवढं मीठ घालून घेतलेलं आहे आणि जे आपण पाणी उकळवून घेतलेलं ते सुद्धा या पिठामध्ये घालून घेतलेलं आहे. आता चमच्याच्या मदतीने हे छान असं मिक्स करून घ्यायचं. या पिठामध्ये आपण गरम गरम पाणी घातलेलं असतं, त्यामुळे सुरुवातीला असं चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आणि थंड झालं की आपल्याला छान असं हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला थोडं थोडं पाणी लावत हे पीठ आहे ते छान असं मळून घ्यायचं आहे. तर हलकं असं गरम असतानाच आपल्याला हे पीठ आहे ते छान असं मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, थोडं थोडं पाणी लावत आपल्याला जे पीठ आहे ना ते छान असं दाबत दाबत मळून घ्यायचं आहे. आपलं जेवढं पीठ चांगलं मळलं जाईल तेवढेच आपले modak जे असतात ते छान होतात. त्यामुळे छान असं दाबत दाबत मस्त असं मऊसूत आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. तर इथे जे माझं पीठ आहे ते छान असं मळून झालेलं आहे. आता याला आपल्याला वरतून थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे मी चमचाभर एवढं तूप घेतलेलं आहे आणि या संपूर्ण पिठाला आपल्याला छान असं जे तूप आहे ते सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे छान असं सगळीकडे तूप लावून झालेलं आहे. आता ना या पिठाचा छोटासा एक गोळा घ्यायचा आणि हा बघा, हा गोळा केल्याच्या नंतर जर बाजूने चिरा वगैरे जात नसतील तर आपलं पीठ जे आहे ते छान असं मळलं गेलेलं आहे. हे बघा, छान असं आपलं पीठ इथे मळलं गेलेलं आहे. त्यानंतर आता आपण modak करायला घेऊया. तर जे आपण पीठ मळलेलं असतं ना ते हात स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि त्यानंतरच आपण modak करायला घ्यायचे. तर हे बघा, पेढ्याच्या आकाराचा इथे मी एक गोळा घेतलेला आहे आणि तो जो गोळा आहे तो आपल्याला छान असा अंगठ्याच्या मदतीने याची पारी करून घ्यायची आहे. लक्षात ठेवायचं, आपल्या बोटांना तूप लावून घ्यायचं. अजिबात आपलं जे बोट असतं ना ते कोरडं ठेवायचं नाही आहे, कारण की जर बोट कोरडं असेल तर बोटांना हाताला पीठ चिकटलं जातं आणि म्हणजे आपली पारी असते ना ती फाटली जाते. तर इथे ही एक महत्त्वाची टीप आहे की जे आपली बोटं असतात ना ती अजिबात कोरडी करायची नाही आहेत. तूप किंवा तेल, तुपाच्या ऐवजी तुम्ही इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तर हे बघा, असं बोटाच्या साहाय्याने आपल्याला छान अशी याची पारी करून घ्यायची आहे.
जेवढी पातळ पारी करता येईल तेवढी पारी आपल्याला इथे करून घ्यायची आहे. तर हे बघा, छान असं दाबत दाबत आपल्याला पारी करून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला बोटांना तूप लावून घ्यायचं आहे. अजिबात आपली बोटं जी आहेत ती कोरडी पडू द्यायची नाही आहेत आणि जे पहिली 3 बोटं असतात त्याच्या मदतीने आपल्याला अशा पाऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथे मी कशा प्रकारे पाऱ्या करून घेते. 2 बोटाच्या पकडीमध्ये जी पारी असते चिमटी ती पकडायची आणि त्याच्यानंतर अंगठ्याच्या साहाय्याने पाचची चिमटी दाबायची. तर हे बघा, इथे छान अशी पारी करून झालेली आहे आणि आता यामध्ये जे सारण आहे ते भरून घ्यायचं आहे. तर हे बघा, यामध्ये इथे मी चांगले मोठे 1.5 चमचे एवढं सारण भरून घेतलेलं आहे. आणि आता आहे ना, जी ही पारी आपण जेव्हा modak करतो तेव्हा पारी आपल्याला हातामध्ये घ्यायची, अशी पकडायची आणि बोटाच्या साहाय्याने आपल्याला हे बघा असे हे सगळ्या ज्या पाऱ्या आहेत ना, पाकळ्या आपण केलेल्या त्या अशा जवळजवळ करायच्या, अशा हाताच्या मदतीने जवळजवळ करून घ्यायच्या. जे सारण असं वरती येईल ना त्याला आतमध्ये असं प्रेस करायचं आणि हे बघा दुसऱ्या हाताने हे बघा असे एवढं जवळ करून घ्यायचं आणि त्यानंतर दुसऱ्या हाताने आपल्याला हे जे modak आहेत ना ते वरतून असे बंद करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, छान असा आपला हा modak जो आहे तो तयार आहे. आणि ह्या ज्या पाकळ्या आपल्या बसलेल्या असतात ना त्या अशा उघडायच्या थोड्या हाताच्या मदतीने. हे बघा, नाही उघडल्या तरी चालतात, ते जेव्हा आपण वाफवून घेतो modak तेव्हा ते आपोआप उघडल्या जातात. तर हे बघा, आता मी इथे तुम्हाला दुसरं अजून एक modak करून दाखवते. हे बघा, इथे मी पुन्हा एक पेढ्याचा आकार एवढा गोळा घेतलेला आहे आणि हाताने आहे ना बोटांना छान असं तूप चोळून घेतलेलं आहे आणि पुन्हा अंगठ्याच्या मदतीने आपल्याला याची पारी करून घ्यायची आहे. बघा, एका अंगठ्याने दाबत दाबत प्रेस करायचं आणि आपल्याला जी पारी आहे ना ती याची करून घ्यायची आहे. आपली जी बोटं असतात ना ती अजिबात कोरडी पडू द्यायची नाही आहेत, कारण की बोटं जर कोरडी पडली ना तर त्याला पीठ चिकटलं जातं आणि जी आपली पारी असते ना ती फाटली जाते. म्हणून अजिबात बोटं जी असतात ना ती कोरडी पडू द्यायची नाहीत, त्याला तूप असं लावूनच घ्यायचं. हे बघा, पारी करताना सुद्धा मी जे तूप होतं बाकीचं ते बोटांना असं चोळून घेतलेलं आहे आणि जी आपली बोटं असतात ना हाताची अंगठ्याच्या बाजूची 2 बोटं ती पारीच्या मध्ये घालायची आणि जे आपलं तिसरं बोट असतं ना त्याला अशी त्यांनी अशी चिमटी मारून घ्यायची, म्हणजे छान अशी आपली जी असते त्या पाकळ्या पडल्या जातात. त्यानंतर जेवढा आपले पारीचा आकार असेल त्याच्या कमी प्रमाणात सारण भरून घ्यायचं आहे. सारण एकदम गच्च असं भरायचं नाही आहे, जर सारण गच्च भरलं ना तर आपल्याला असे modak करताना अवघड होतं, तर सारण कमी भरायचं. आणि हे बघा, असं हाताने गोल गोल असं फिरवत आपल्याला modak असे करून घ्यायचे आहेत. हे बघा,
हे बघा, आता इथे मी तुम्हाला आहे ना पिठाने modak करून दाखवते. म्हणजे इथे आपण तुपाचा किंवा तेलाचा वापर करणार नाही आहेत, तर पिठापासून modak करणार आहोत, म्हणजे पीठ वापरून modak करणार आहेत. जर तुम्ही नवीन असाल, नवीन modak करायला शिकत असाल तर तुम्हाला आहे ना थोडंसं अवघड जाईल तेलाने किंवा तुपाने modak करायला. तर तुम्ही असं हे पीठ लावून modak करू शकता, कारण की पीठ जे असतं ना ते खरखरीत असतं आणि छान असतं, तेव्हा आपली जी पारी असते ना ती वळली जाते. तर हे बघा, तेव्हासुद्धा जेव्हा आपण पीठ लावत असतो ना तेव्हासुद्धा एकच लक्षात ठेवायचे, आपली जी बोटं असतात ना ती कोरडी पडून द्यायची नाही आहेत. म्हणजे पीठ जे असतं ना ते आपल्या बोटांना चोळूनच घ्यायचं आहे सारखं सारखं. हे बघा, आता मी पाकळ्या करते तरीसुद्धा जे पीठ आहे ना ते असं बोटांना चोळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी पाकळ्या करते. हे बघा, तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला सारखं सारखं जे बोटं आहेत ना त्यांना पीठ लावून घ्यायचं आहे आणि अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, आणि आता यामध्ये मी सारण भरून घेते आणि हा जो modak आहे ना तो पण आपल्याला छान असा वळवून घ्यायचा आहे. तर हे बघा, तुम्ही जर नवीन नवीन modak करत असाल ना तर सारणाचं प्रमाण जे आहे ना ते कमीच ठेवा, म्हणजे तुम्हाला जे modak वळताना असतात ना ते सोपे असे वळले जातात. तर हे बघा, असं जे बोटांच्या मदतीनेच आपल्याला असे हे modak वळवून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, अगदी पूर्णपणे बंद करता येत नसतील ना तर असे थोडेसे हाताच्या मदतीने जवळ आणायचे आणि दुसऱ्या हाताने असे वरतून बंद करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, किती सहज आणि मस्त असा आपला हा modak पण बनलेला आहे. हे बघा.
आणि हे बघा, जर अजिबातच तुम्हाला modak पारी करून बनवता येत नसतील, म्हणजे पाकळ्या करून बनवता येत नसेल तर असंच हे लाटून, पारी लाटून पण तुम्ही modak करू शकता. किंवा हे बघा, असं साधं आपलं असं बोटाच्या साहाय्याने असं मिक्स करायचं, प्रेस करायचं आणि ह्याची छान अशी पारी वळवून घ्यायची. आणि ना आपण हातानेच कळ्या न पाडता, आता मी तुम्हाला दाखवते बघा, यामध्ये आहे ना सारण भरायचं असं. आणि हा जो मोदकाची आपण ही जी पारी केलेली आहे ना ती सगळीकडून अशी जुळवून घ्यायची. हे बघा या प्रकारे. आणि आता दुसऱ्या हाताने हे बघा वरतून जी आहे ना हे बंद करून घ्यायचे. तर बघा, हा पण छान असा असा modak जो आहे ना तो तयार होतो. तर हे बघा, जर modak आपल्याला पारी करून करता येत नसतील तर या प्रकारे सुद्धा तुम्ही जे modak आहेत ना ते करून घेऊ शकता. तर आता मी माझे जे बाकीचे सगळे modak आहे ना ते करून घेते. तर हे बघा, माझे सगळे असे modak करून झालेले होते आणि त्यानंतर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये पाणी छान असं उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे modak केलेले होते ते मी यामध्ये ठेवलेले आहेत आणि मोदकांना आहे ना वरतून मी थोडेसे केसरचे असे धागे लावून घेतलेले आहेत. आणि आता जे हे modak आहेत ना ते आपल्याला चांगले 10-12 मिनटं असे वाफवून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि 10-12 मिनटं छान असे आपल्याला modak आहेत ना ते आपले वाफवून घ्यायचे आहेत.
तर 10-12 मिनिटांनी हे बघा आपले जे modak आहेत ना ते छान असे वाफले गेलेले आहेत आणि गॅस आता बंद करायची आणि हे जे modak आहेत ना ते छान असे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर 5-10 मिनिटांनी बघा आपले जे modak आहेत ना ते इथे थंड झालेले आहेत. आणि हा बघा हा आपण पारी न करता modak केलेला होता, म्हणजे फक्त असंच हाताने हा modak आपण तयार केलेला होता. तर तो पण बघा किती छान असा सुंदर झालेला आहे. आणि आपले जे बाकीचे modak आहेत ते बघा ते सुद्धा छान कसे मऊ आणि असे लुसलुशीत तयार झालेले आहेत. तर हे बघा मी तुम्हाला हा modak जो आहे ना तो तोडून दाखवते. छान असा मऊ आणि मस्त लुसलुशीत असा हा modak तयार झालेला आहे. हे बघा. तर modak करण्याची एकदम साधी आणि सोपी अशी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. सबस्क्राईबच्या पुढे जे घंटीचं बेल आयकॉन असतं ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.